आज आपण मसाला भेंडी बनवूया. मसाला भेंडी बनवणं अगदी सोपं आहे. अजिबात चिकट न होता आपण ही भेंडी कशी बनवायची ते बघूया. इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली भेंडी आहे. पाव किलो भेंडी घेतलेली आहे. आता ती अशी चिरून घ्यायची, त्याच्यामध्ये एक कट देऊन दोन तुकडे करून असे चिरून घेतलेले आहे. आता थोडेसे शेंगदाणे घ्यायचे बाहेर भाजलेले, त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद पावडर, मीठ पा टाकून जाडसर कूट करून घ्यायचे. आता एका पॅनमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचे. जिरं फुलल्यावर ही भेंडी त्यामध्ये घालायची आणि दोन मिनटं आपल्याला चांगली परतून घ्यायची. तेलामध्ये आपल्याला थोडीशी भेंडी शिजवून घ्यायची. आता व्यवस्थित चांगली भेंडी परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचा कूट करून घेतला तो यामध्ये घालायचा आणि पुन्हा तीन ते चार मिनटं आपल्याला ही भेंडी अशीच परतून घ्यायची. तयार झालेली आहे आपली bhendichi bhaji. सर्व करून घेऊया. टिफिनसाठी एकदम छान आणि झटपट होते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.